तर आता मतदानाला सुरुवात झालेली आहे ठिकठिकाणी आणि काय नेमक्या सामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत या आजच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाविषयी जाणून
कसं पाहतात?
नाही नाही मतदान सगळ्यांनी केलंच पाहिजे.
घेते.
मतदान सगळ्यांनी केलंच पाहिजे. आपला उत्सव आहे तो पाच वर्षानंतर.
काय भावना आहे आज मतदान केल्यानंतर?
पहिले मतदान, नंतर लग्नाला जायचं आहे आणि सर्वांनी बा मतदानाला यावं.
तर अगदी ग्रामीण शैलीमध्ये यांनी सांगितलं की पहिले मतदान करा, बाकी सगळं नंतर. आपलं हे कर्तव्य आहे प्रत्येकाचं, प्रत्येकाने इथे आपण बघू शकतो.
आधी लग्न लोकशाहीचं, मग इतर लग्न.
अगदी बरोबर आहे, प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे. या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा असा आनंद आहे. प्रत्येकाने आपलं कर्तव्य बजावलेलं आहे. अतिशय उत्साहात हे संपूर्ण या ग्रामीणमध्ये, अमरावतीच्या ग्रामीण भागामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सकाळपासूनच रांगा सुद्धा लागलेल्या दिसत आहे आणि सकाळपासून जो उत्साह आहे तो कायम राहील असा विश्वास सुद्धा सगळे हे मतदार व्यक्त करताय. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, अमरावती.